कापूस फरदड व्यवस्थापनामधले तीन चार महत्त्वाचे मुद्दे. शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन, त्यासोबत खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला फवारणी व्यवस्थापनामध्ये जिब्रेलिक ॲसिड देखील नक्की फवारायचे आहे. खत व्यवस्थापन करताना कोणते करायचे, फवारणी व्यवस्थापन कधी करायचे, जिब्रेलिक ॲसिडचा फायदा काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता शेतकरी मंडळी, ज्यांना कापसाची फरदड घ्यायची आहे, फरदडला दोन तीन नियोजन असे करणं गरजेचे आहे की फरदड घेण्याचा हेतू जो आपला आहे तो साध्य झाला पाहिजे. शेतकरी मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या कापसाचे पूर्णपणे बोंड फुटले त्यानंतरच चांगल्या पद्धतीने फुटवा येत असतो. आपण जर आपल्या कापसाला बोंड आहेत, काही प्रमाणात पाला आहे, हिरवागार आहे आणि मग आपण खत व्यवस्थापन केलं तर ते खत व्यवस्थापन जो हिरवा पाला आहे त्याला आणि जे बोंड आहेत त्याला शोषण करून झाड घेत असतं. त्यामुळे पूर्णपणे बोंड फुटू द्या, त्यानंतरच पाणी व्यवस्थापन व खत व्यवस्थापन फरदडसाठी करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खत व्यवस्थापन कसं कराल? सुरुवातीला तुम्ही फक्त युरिया पाण्यासोबत देऊ शकता, म्हणजे फुटवे निघण्यास मदत होईल. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याला युरिया व सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे दाणेदार हे जर एकरी दोन बॅग दिलं तर निश्चितच जास्त प्रमाणात फायदा होईल, कारण की जे फुटवे निघणार आहेत त्याची झपाट्याने वाढ होईल आणि पाते निघण्यास आपल्याला सुपर फॉस्फेटमुळे फायदा होईल. शेतकरी मंडळी, आपण दहा सव्वीस सव्वीस याचा वापर देखील खत व्यवस्थापनामध्ये करू शकता, पंधरा पंधरा पंधराचा करू शकता. पण आपण जर युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेटचा जरी वापर केला तरी हे आपल्याला फरदडचं उत्पादन घेण्यास फायद्याचं ठरू शकतं. आता दुसरी गोष्ट, पाणी व्यवस्थापन कसं कराल? कापसाला बोंड यसणं झाल्यानंतर चांगल्या पद्धतीने ताण पडू द्या. ताण पडल्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थापन युरिया फेकून करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाला बोंड फुटत आहेत, फुटलेले आहे आणि आपल्या कापसाला जर बारीक फुटवे निघत असेल तेव्हा आपण कापूस जरी झाडाला असेल पण बोंड फुटलेले असेल तर आपण पाणी व्यवस्थापन व युरिया युरियाचे व्यवस्थापन करून पाणी देऊ शकता. दुसरी गोष्ट, फुटवे चांगल्या पद्धतीने हिरवागार कापूस झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग एकरी आणि एक बॅग युरियाची देऊन खत व्यवस्थापन करून पाणी व्यवस्थापन करायचे आहे. ताबडतोब ताबडतोब पाणी व्यवस्थापन करू नका. जास्त प्रमाणात जमिनीत जर ओलावा असेल तर म्हणाव त्या पद्धतीने फुटवे होत नाही. त्यामुळे आपल्या कापूस पिकाला काही प्रमाणात ताण जेव्हा पडेल तरच फुटवे निघण्यास मदत होईल. आता जेव्हा आपण पंधरा ते वीस दिवसानंतर सिंगल सुपर फॉस्फेट व युरियाची खताचे नियोजन करू, त्यानंतर जेव्हा पाते लागण्यास सुरुवात होईल, शेतकरी मित्रांनो, पाते निघाल्यानंतर आपल्याला एक फवारणी करणं खूप गरजेचे आहे. या फवारणीमध्ये एक बेस्ट अळीनाशक, दुसरी गोष्ट जिब्रेलिक ॲसिड, आपल्याला जीएचा वापर करायचा आहे. जिब्रेलिक ॲसिड जर वापरणार असाल, जिब्रेलिक ॲसिड एक अळीनाशक आणि एकोणावीस एकोणावीस हे जे विद्राव्य खत आहे याचं कॉम्बिनेशन घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. आता जीएचा वापर केल्याने काय होईल, जी फरदडची साईज असते, पानाची साईज बारीक असते, पात्याची साईज बारीक असते, तिचा जर आकार वाढवला तर उत्पादनात वाढ होण्याचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात आहे. त्यासाठी जीएचा वापर न चुकता करायचा आहे. अळीनाशक चांगल्या दर्जाचा वापरा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला फरदडमध्ये कमीत कमी दोन फवारण्या करणं गरजेचेच आहे, तरच आपण फरदड व्यवस्थापनाचं नियोजन करा. जर आपली तयारी असेल फवारणी व्यवस्थापनाची तर फरदड घ्या, किंवा मग पाण्याचे व्यवस्थापन असेल तर तुम्ही गहू घेऊ शकता, हरभराही आणखी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, फवारणी न चुकता करा. खत व्यवस्थापन युरिया, दुसऱ्या वेळेस तुम्ही पंधरा ते वीस दिवसांनी सिंगल सुपर फॉस्फेट व युरिया, किंवा तुम्ही सुरुवातीला दहा सव्वीस सव्वीस प्लस एक बॅग युरिया जरी दिलं तरीही फरदडसाठी चांगलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जर आपण पाळी देऊ शकत असाल तर जर आपण पाळी देऊन खत व्यवस्थापन केलं आणि नंतर पाणी व्यवस्थापन केलं, अतिशय जबरदस्त प्रमाणात फायदा झालेला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.